नमस्कार रेडिओ एम पी एस सी ग्रु स्पेडिंग द नॉलेज पॉवर वाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अस्पृश्यता निवारण कार्यातील थोर समाजसुधारक धर्म प्रचारक संशोधक व लेखक त्यांचा जन्म कर्नाटक राज्यातील जमखंडे या संस्थानच्या गावी खानदानी मराठा कुटुंबात तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर रोजी झाला त्यांच्या वडिलांचे नाव रामजीबाबा व आईचे नाव यमुनाबाई हे होते वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह आत्याची मुलगी रुक्मिणी हिच्याशी झाला घराण्याची पूर्वापार श्रीमंती गेल्यामुळे वडील रामजीबाबा हे संस्थानामध्ये काही काळ शिक्षकाची व कारकुनी स्वरूपाची नोकरी करीत होते ते पंढरपूरचे वारकरी होते आई सात्विक वृत्तीची होती व वा घरातील वातावरण वा जातीभेदाला थारा न देणारे होते जमखंडी येथील इंग्रजी शाळेतून अठराशे एक्क्याण्णव साली ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले व अठराशे त्र्याण्णवमध्ये पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजात पुढील शिक्षणासाठी दाखल झाले विठ्ठलरामजींची धाकटी बहीण जनाबाई हिचा तिच्या सासरी छळ होऊ लागल्यामुळे तिलाही त्यांनी पुण्यास आणून हुजूरपागा शाळेत घातले श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांच्याकडून मिळणारी कर्जाऊ शिष्यवृत्ती व खाजगी शिकवण्यांची अल्पसवलत मिळकत यांवर काटकसरीने राहून अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते बी ए झाले अठराशे पंच्याण्णव साली अमेरिकन युनिटेरियन मिशनरी जेटी सटरलंड यांच्या व्याख्यानामुळे एकेश्वर मताचा परिचार होऊन तसेच मार्क्स म्युलर यांचे ग्रंथ वाचून त्यांच्या आंतरिक धर्मप्रेरणा प्रबळ झाली एकेश्वरवादी प्रार्थना समाजातील न्यायाधीश रानडे भांडारकर व मराठे यांच्या विचारांचा सहवासाचा त्यांच्यावर प्रभाव पडून अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली त्याच वर्षी ते कायद्याच्या पदवीच्या परीक्षेचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी मुंबईस गेले मुंबई येथील प्रार्थना समाज व कोलकाताचा ब्राह्मण समाज यांनी शिंदे यांची शिफारस केल्यावर ब्रिटिश अँड फॉरेन असोसिएशनने त्यांची ऑक्सफर्ड येथील मॅन्चेस्टर कॉलेजात धर्मशिक्षणासाठी निवड केली एकोणावीसशे एक ते एकोणावीसशे तीन ही दोन वर्षे त्यांनी मँचेस्टर कॉलेजात तौलनिक धर्मशास्त्र पाली भाषा व बौद्ध धर्म ख्रिस्ती धर्म संघांचा इतिहास समाजशास्त्र या विषयांचा अभ्यास तेथे केला भारतात येण्यापूर्वी एकोणावीसशे तीनमध्ये ॲमस्टर्डॅम येथे भरलेल्या त्रैवार्षिक आंतरराष्ट्रीय उदारधर्म परिषदेस ब्राह्मो समाजाचे भारतातील प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहून हिंदुस्थानातील उदारधर्म या विषयावरील निबंध त्यांनी सादर केला एकोणावीसशे तीनच्या अखेरीस मुंबई प्रार्थना समाजाचे धर्मप्रचारक म्हणून त्यांनी कार्यास आरंभ केला धर्मप्रचार कार्यात त्यांनी आपली कल्पकता व आपले संघटन कौशल्य दाखवले पोस्टल मिशन उदार धर्मग्रंथ वाचन वर्ग तरुण ब्राह्मण संघ हे उपक्रम त्यांनी सुरू केले मुंबई व मुंबई बाहेरील प्रार्थना समाजात शेकडो धर्मपर व्याख्याने त्यांनी दिली प्रार्थना समाजाच्या सुबोधपत्रिका या मुखपत्रात सातत्याने धर्मविषयक लेखन त्यांनी केले शिंदे यांनी अस्पृश्यतांसाठी स्वतंत्र मिशन स्थापून धडाडीने चालवलेले काम तसेच त्यांची राजकारणविषयक जहालमते मुंबई प्रार्थना समाजातील धुरीनांना पसंत नसल्याने प्रार्थना समाजाचे प्रचारक म्हणून असलेला त्यांचा संबंध एकोणावीसशे दहामध्ये संपुष्टात आला त्यानंतर देखील त्यांचे धर्मकार्य सुरूच राहिले एकोणाविशे तेवीस मध्ये मंगोरिया येथे ब्राह्मण समाजाचे आचार्य म्हणून त्यांनी कार्य केले एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये पुण्यास कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना करून त्यांनी ते चालवले एकोणाविसशे तेहतीस ते पासून वाई येथील ब्राह्मू समाजाच्या धर्मविषयक कार्यात ते सहभागी होत राहिले जीवनाच्या अंतापर्यंत ते एकनिष्ठ ब्राह्म्य होते भारतातील विविध प्रांतात केलेल्या प्रवासात अस्पृश्य वर्गाची दुरावस्था पाहिल्यानंतर त्यांच्या उन्नतीसाठी आपले आयुष्य खर्ची घालावे अशी प्रेरणा शिंदे यांना झाली त्यांच्या दृष्टीने हे धर्मकार्यच होते एकोणावीसशे एकच्या खानेसुमारीचा आधार घेऊन भारतातील विविध प्रांतातील अस्पृश्यांची लोकसंख्या एकषष्टावंश असल्याचे लेखाच्या व द्वारा मांडून त्यांनी या अस्पृश्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी एक देशी मिशन स्थापन करण्याची आवश्यकता प्रतिपादित केली त्याप्रमाणे न्यायमूर्ती नारायण चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली डिस क्लासेस मिशन सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना सोळा ऑक्टोबर एकोणीसशे सहामध्ये त्यांनी केली स्वतः सेक्रेटरी राहून कामाला प्रारंभ केला शतकानुशतके बहिष्कृत अवस्था लादून अस्पृश्य ठरवल्यामुळे या वर्गाला प्राप्त झालेला निकृष्ट नाहीसा करून त्यांना स्वाभिमानी सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे हा त्यांनी आपल्या कार्याचा एक भाग मानला तर उच्चवर्णीयांच्या मनातील अस्पृश्यता अस्पृश्यताविषयक भ्रामक समजूत नष्ट करणे हा त्या दुसऱ्या कार्याचा त्यांनी भाग मानला या मिशनच्या स्थापनेनंतर लगेच मुंबईत पर देवनार कामाठीपुरा अशांसारख्या भागात त्यांच्यासाठी मराठी शाळा उद्योग शाळा त्यांनी काढल्या निराश्रित स्त्रियांची सेवा करण्यासाठी निराश्रित सेवा सदन त्यांनी सुरू केले शिंदे यांच्या भगिनी जनाबाई व वृद्ध आई वडील हे या लोकांची सेवा करण्यासाठी त्यांच्या वस्तीत जाऊन राहिले मुंबईबाहेर पुणे मनमाड अकोला अमरावती नागपूर महाबळेश्वर तसेच भावनगर हुबळी धारवाड बेंगलोर चेन्नई इत्यादी ठिकाणच्या मिशनच्या शाळा त्यांनी काढल्या मिशनच्या स्थापनेनंतर सहा वर्षातच एकंदर चौदा ठिकाणी तेवीस शाळा पंचावन्न शिक्षक अकराशे मुले पाच वसतिगृहे अन्य बारा संस्था व सात आजीव प्रचारक एवढा मिशनचा कामाचा व्याप शिंदे यांनी पश्चिम आणि दक्षिण भारतातील सात प्रांतात वाढवला एकोणावीसशे बारामध्ये त्यांनी मिशनचे कार्यालय मुंबईहून पुण्यात हलवले महात्मा फुले यांनी भोकरवाडीत ज्या जागेत अस्पृश्यांसाठी शाळा उघडली होती ती जागा नगरपालिकेकडून संपादित करून श्रीमंत तुकोजीराव होळकरांच्या व मुंबई सरकारच्या आर्थिक सहाय्याने सव्वा लाख रुपये खर्च करून मिशनसाठी अहल्लाश्रम ही सोयीस्कर इमारत त्यांनी बांधली अस्पृश्यता निवारणाचे एकोणावीसशे वीस पर्यंतचे पहिले पर्व हे जागृतीचे म्हटले तर विठ्ठल रामजी पर्वे हे या प्रवार चे प्रवर्तक ठरतात पुढचे पर्व संघर्षाचे व त्याचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते एकोणावीसशे तेवीस साली मिशन ही संस्था अस्पृश्यवर्गीय प्रतिनिधींच्या स्वाधीन करून शिंदे मिशन बाहेर पडली त्यानंतरही पर्वती मंदिर प्रवेश सत्याग्रह अस्पृश्यांची शेतकी परिषद संयुक्त मतदारसंघाची योजना इत्यादी बाबतीत अस्पृश्य वर्गाच्या हिताच्या दृष्टीने सक्रियपणे भाग घेत होते अस्पृश्यता निवारण कार्याची तळमळ त्यांच्या ठिकाणी अखेरपर्यंत होती शिंदे यांनी महत्वाच्या राजकीय सामाजिक व शैक्षणिक चळवळीत उच्च नैतिक भूमिकेवरून भाग घेतला मुंबई कायदे काउन्सिलच्या एकोणावीसशे वीसच्या निवडणुकीत पुण्याहून मराठ्यांसाठी राखीव असलेल्या जागेसाठी त्यांनी निवडणूक लढवावी ही चाहचांती विनंती त्यांनी अवेरली कारण त्यांना जातीय तत्व मान्य नव्हते उलट मागासलेला जो बहुजन समाज त्याचा कैवारा घेणारा बहुजन पक्ष स्थापन करून त्यांच्या वतीने शिंदे यांनी ही निवडणूक लढवली या पक्षाने शेतकरी शिपाई शिक्षक उदमी दुकानदार मजूर यांच्या जोडीनेच अस्पृश्य व वर्ग यांच्या हितसंबंधांसाठी झटण्याचा निर्धार प्रकट केला या निवडणुकीत शिंदे यांना यश मिळाले नाही महात्मा गांधी प्रणित एकोणीसशे तीसच्या कायदेभंगाच्या चळवळीत त्यांनी भाग घेतला त्याबद्दल त्यांना सहा महिन्यांची शिक्षा झाली देवाच्या नावावर मुलींना अनितीच्या मार्गात लोटणारी मुरळीची चाल बंद व्हावी अशा मुलींचे या दुष्ट चालींपासून संरक्षण व्हावे या हेतूने मुंबई शहरातील प्रतिष्ठित मंडळींची एक संस्था एकोणासशे सातमध्ये स्थापन करण्यात आली तिथे एक कार्यवाह म्हणून त्यांनी काम केले एकोणावीसशे अकरा साली मुंबईत एक मुरळी प्रतिबंधक परिषद भरवली एकोणावीसशे अठराच्या सुमारास पुणे नगरपालिकेतर्फे मुलांप्रमाणे मुलींनाही प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे यासाठी त्यांनी चळवळ केली पुणे येथे एकोणावीसशे अठ्ठावीस साली भरलेल्या मुंबई इलाखा शेतकरी परिषदेचे नेतृत्व शिंदे यांनी केले अखेर सरकारला सारावाळ व तुकडेबंदी ही संकल्पित विधेयके मागे घ्यावी लागली एकोणावीसशे सव्वीस ते एकोणावीसशे बत्तीस या काळात त्यांनी शेतकऱ्यांच्या परिषदांमध्ये त्यांच्या समस्यांचे विवरण करून शेतकऱ्यांनी आपापसात एकी करावी कामगारांसमवेत एकजूट करावी तसेच उत्पादनाच्या जोडीने अर्थकारणाकडेही लक्ष द्यावे असे प्रतिपादन केले शिंदे यांना संशोधन लेखनाची ओढ असल्यामुळे कामाच्या धावपळीतून वेळ काढून त्यांनी संशोधनपर वैचारिक व ललित स्वरूपाचे महत्वपूर्ण लेखन केले अस्पृश्यताविषयक संशोधन हा त्यांचा एक प्रमुख आजचा विषय होता अस्पृश्य वर्गाच्या एकंदर लोकसंख्येची निश्चिती करून त्यांच्या स्थितीसंबंधी एकोणासशे पाचमध्ये इंडियन सोशल रिफॉर्मरमध्ये त्यांनी इंग्रजीत लेख लिहिला बहिष्कृत भारत एकोणावीसशे आठ अस्पृश्यता निवारणाचा आधुनिक इतिहास एकोणावीसशे बावीस ब्रह्मदेशातील बहिष्कृत वर्ग एकोणावीसशे सत्तावीस हे लेख व भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न एकोणावीसशे तेहतीस हा समाजशास्त्रीय प्रबंध हे यांचे विषयावरील प्रमुख लेखन होय त्यांच्या या प्रबंधात अस्पृश्यतेच्या उगमापासूनचा इतिहास बुद्धपूर्व काळापासून वर्तमान काळापर्यंत दिसणारी अस्पृश्यतेची विविध रूपे त्यांचा इतिहास धर्म सामाजिक स्थिती राजकारण इत्यादी विषयांचे विवेचन केले असून अस्पृश्य मानले गेलेले लोक एकेकाळचे राज्यकर्ते होते व धर्माने ते बौद्ध होते हे मत त्यांना विविध प्रकारचे पुरावे देऊन मांडावे लागले कानडी आणि मराठी या भाषांमधील संबंधांचा सविस्तर उहापोह करून कानडीचा शब्दसंग्रह तसेच व्याकरण यांचा मराठीवर मोठा प्रभाव पडला आहे हे त्यांनी दाखवले भागवत धर्माचा विकास या लेखमालेमध्ये भक्ती या तत्वाचा विकास प्राचीन काळापासून वर्तमान काळापर्यंत कसा होत गेला याचे विवेचन त्यांनी केले विठ्ठलरामजी शिंदे यांचे लेख व्याख्याने आणि एकोणावीसशे बारा साली केलेले उपदेश त्यांच्या पुस्तकात प्राधान्याने धर्मपर लेख तर पुढील कार्यकाळातील अनेकविध सामाजिक शैक्षणिक व संशोधनपर विषयांवर लिहिलेले लेख शिंदे लेख संग्रह एकोणासशे त्रेसष्ट या पुस्तकात संग्रहित करण्यात आले आहे त्यांचे धर्मविषयक तसेच प्रवास वर्णनपर व्यक्तिविषयक व अन्य स्फुट स्वरूपाचे लेखन धर्मजीवन व तत्त्वज्ञान एकोणावीसशे एकोणऐंशी या ग्रंथात एकत्रित केले आहे शिंदे यांनी फर्ग्युसन कॉलेजात अठराशे अठ्ठ्याण्णव इंग्लंडमध्ये एकोणावीसशे एक ते एकोणावीसशे तीन व येरवाड्याच्या तुरुंगात एकोणावीसशे तीसमध्ये असताना लिहिलेली रोजनिशी जिचे प्रकाशन एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये व माझ्या आठवणी अनुभव ज्यांचे प्रकाशन एकोणावीसशे त्रेचाळीस आणि एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये झाले ही त्यांची पुस्तके आत्मपर स्वरूपाच्या लेखनात उपलब्ध आहेत या लेखनातून त्यांच्या मनाची अध्यात्मिक ठेवण तरल संवेदनशीलता सूक्ष्म सौंदर्यसृष्टी आणि प्रसन्न विनोद वृत्ती हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष प्रत्ययाला येतात अस्पृश्यता निवारणासाठी वर्गाच्या उन्नतीसाठी शिंदे यांनी त्यागवृत्तीने व समर्पणाच्या भावनेने आयुष्यभर जे कार्य केले त्याबद्दल त्यांचा कर्मवीर तसेच महर्षी या उपाधींनी गौरवपूर्ण उल्लेख केला जातो इंग्लंडमधील रोजने त्यांनी प्रथम त्यांच्या बोटीवरील प्रवासाबद्दल लिहिले आहे तौलनिक धर्माचे अध्ययन करण्यासाठी ते ऑक्सफर्डला गेले होते ते पॅरिसला गेले व तेथील इमारतींचे कला सौंदर्य पाहून त्याबाबत फ्रेंचांची ग्रीकांशी तुलना होऊ शकते असे मत त्यांनी व्यक्त केले मानवी ऐश्वर सौंदर्य स्वातंत्र्य व सुधारणा यांचा मिलाफ या राष्ट्रात झाला आहे असे त्यांना वाटले ब्राह्मो समाजास शंभर वर्षे झाली त्यानिमित्ताने शिंदे यांनी पश्चिम बंगालची सफर केली तेव्हा ते ब्राह्म उपासना केंद्रे चालवणाऱ्या रवींद्रनाथांना भेटले रवींद्रनाथांचा आवाज अलगुजासारखा कोमल व हृदयप्रवेशी होता आणि त्या उपासनेत त्यांनी आग्रहाखातर छोटे सुंदर पदही म्हटले असे त्यांनी म्हटले त्यानंतर शिंदे पूर्व बंगालमध्ये गेले त्यांनी वेगवेगळ्या शहरात व गावात ब्राह्मो धर्मावर भाषणे दिली अशा महान सुधारकाचा मृत्यू दोन जानेवारी एकोणावीसशे चव्वेचाळीस रोजी पुणे येथे झाला आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये तोपर्यंत स्टेट युन टू रेडिओ एम सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर बाय स्पेक्ट्रम अकॅडमी धन्यवाद